हॅलो, आवाज येत आहे का? आवाज?
कोणीच नाही. एक जण.
हॅलो, आवाज येत आहे का? कमेंट करून मला सांगा. आम्ही आवाज येत आहे, आवाज क्लिअर आहे. हॅलो. हॅलो, लाडकी बहीण योजना या संदर्भात माहिती देण्यासाठी व लाडकी बहीण योजना या योजनेवरील शंकाचे निरसन करण्यासाठी हा लाईव्ह घ्यायचा आहे. जे जे लोक ऑनलाईन आहेत त्यांनी कमेंट करून सांगा की आवाज येत आहे. लवकरच लाईव्ह आपला चालू करायचा आहे.
आवाज येतोय? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातल्या शंकांसाठी आपल्याला हा लाईव्ह करायचा आहे. आपल्या शंका कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील व त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत, असे त्यांचे पैसे का जमा झालेले नाही आहेत याबद्दल डिस्कशन करण्यासाठीच आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांनी अप्रूव्ह झाले आहेत म्हणून मेसेज टाका, ज्यांचे पेंडिंग आहेत त्यांनी पेंडिंग म्हणून मेसेज टाका. लवकरच लाईव्ह चालू करायचं, सातचा आपला टायमिंग आहे. आवाज येत आहे का? कमेंट करून मला सांगा आवाज येत आहे. हॅलो, कमेंट करा, कमेंट करा. आपण फॉर्म अप्रूव्ह झाला असतील तर फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, मी पैसे मिळाले असतील तर मिळाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेवरती आपणास डिस्कशन करायचं आहे. हॅलो, आवाज येत आहे का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवरती आपणास शंका निरसन करण्यासाठी हा लाईव्ह घेतलेला आहे. ज्या लोकांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत परंतु अजून त्यांना तीन हजार रुपये जमा झालेले नाहीत, ते का जमा झालेले नाहीत या त्यांच्या शंकांविषयी डिस्कशन करण्यासाठी हा लाईव्ह घेतलेला आहे.
आतमधले शिजरचा एक ऑर्डर आणि एक नॉर्मल वाला एक ऑर्डर.
आपली आवाज येत आहे का? आपली शंका कमेंटमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर अप्रूव्ह झालेला आहे येस म्हणून कमेंट करा. अप्रूव्ह झालेला नसेल तर पेंडिंग असेल तर पेंडिंग आहे म्हणून कमेंट करा. शासनाच्या विविध योजनांविषयी मी माहिती देत असतो. आपणास आत्ता नवीन कुठल्या योजनेविषयी माहिती पाहिजे असेल त्याबद्दलही आपण कमेंटमध्ये सांगू शकता. आत्ता शासनाची सोयाबीन कापूस अनुदान उद्याच्या एकवीस तारखेपासून लोकांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे.
कोण असते
त्यासाठीचाही फॉर्म आपण लवकरात लवकर भरून घ्यावा.
त्यांचं काम बापाने करावं लागतं.
कापूस सोयाबीन खरीप हंगामाचे दोन हजार तेवीस सालातील हेक्टरी दहा हजार रुपये शासनाने अनुदान दिलेले आहे. ते लवकरच उद्याच्या एकवीस तारखेपासून लोकां शासन लोकांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात करणार आहे. मुख्यमंत्री माझी बहिणी लाडकी या संदर्भातल्या शंकाचे समाधान करण्यासाठी आपण हा लाईव्ह घेतोय.
अगं तिच्याकडं नाही आपलं चौकातल्या शाळा आहे शारदा मामी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील लाईव्ह घेण्यासाठी आपण डिस्कशन करण्यासाठी लाईव्ह घेतलेला आहे आजचा. आपली काही शंका असल्यास ती कमेंटमध्ये सांगू शकता. एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. ऑनलाईन मोबाईलवरूनही आपण फॉर्म भरू शकता. घर बसल्या मोबाईलवरूनही आता फॉर्म भरता येतात. ज्यांचे फॉर्म डिसॲप्रूव्ह झालेले आहेत त्यांच्यासाठी एडिटचा ऑप्शन आलेला आहे. रिजेक्टेड फॉर्मला सुद्धा एडिटचा ऑप्शन येणार आहे. आपला फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर अप्रूव्ह येस म्हणून कमेंट करा. अप्रूव्ह झाला नसेल तर नो म्हणून कमेंट करा. डिसॲप्रूव्ह झाला असेल तर डिसॲप्रूव्ह म्हणून कमेंट करा. लोकांच्या शंकांचं समाधान करण्यासाठीच आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. कमेंट करून आपण विचारू शकता आपल्या शंका ज्या काय आहेत त्या. आपला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे नाही झाला आहे, आपल्याला तीन हजार रुपये भेटलेत नाही भेटलेत.
आत्ता ज्यांचे ज्यांचे फॉर्म ह्या महिन्यात अप्रूव्ह होणार आहेत त्यांना एक सप्टेंबरच्या पुढे पैसे भेटणार आहेत. एक सप्टेंबरला ह्या महिन्यातील लॉटचे पैसे मिळणार आहेत. आत्ता फक्त एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांना पैसे आलेले आहेत. एक ऑगस्टपासून ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांना पैसे हे एक सप्टेंबरच्या वेळेस येणार आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होतील त्यांना एक सप्टेंबरला पैसे येणार आहेत. तोपर्यंत आपलं खातं डी बी टी लिंक करून घ्या, आधारशी सीडिंग करून घ्या, बँकेमध्ये जाऊन आधारशी सीडिंग करून घ्या. आपला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, पेंडिंग आहे, डिसअप्रूव्ह झाला आहे, रिजेक्ट झाला आहे, कमेंट करून सांगू शकता. आवाज येत असल्यास येस म्हणून कमेंट करा. आवाज येतोय का?
ती आम्ही येणार होती पण माझं काय चाललं होतं
आवाज येतोय?
त्या तेजसला काय म्हणते, अहो मी आलीच नाही
लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यांच्या शंका आहेत, लोकांना अजून माहितीच नाही आहे बँक खाते आपले आधारशी लिंक आहे, सीडिंग आहे की नाही. सीडिंग नसल्यामुळे पैसे जमा होत नाही आहेत. बऱ्याचशा लोकांना वाटतं की खातं मी नवीन काढलं आहे पण माझं खातं लिंक आहे. आपण स्वतः पाहिल्याशिवाय लिंक आहे का नाही मग गॅरंटेड सांगू शकत नाही. आधारच्या साईटवरती जाऊन लॉग इन करून आपण चेक करा आपलं खातं लिंक आहे का नाही. आपल्याला कसं चेक करायचं ते माहीत नसल्यास कमेंट करा, मी आपणास मार्गदर्शन करेन कसं चेक करता येईल ते. आपलं खातं सीडिंग आहे का नाही. आपण फॉर्म भरताना एक अकाउंट दिलेलं असू शकतं आणि आपलं खातं दुसऱ्या अकाउंटला सीडिंग असू शकतं. त्यामुळेच आपणास जरी फॉर्म अप्रूव्ह असेल आणि पैसे आले असतील तरी आपणास कळणार नाही पैसे कोणत्या खात्यामध्ये आले. किंवा बंद असलेल्या खात्यामध्ये सीडिंग असेल तर आपले पैसे येणार नाहीत जोपर्यंत आपण ते खातं चालू करू शकणार नाही. आवाज येतोय का मला कमेंट करून सांगा. आवाज येत असल्यास कमेंट करा.
माहेर मांडव आईला सात बहिणी.
आमच्या आई सारखे.
अप्रूव्ड झालाय, सेंडिंग आहे तरी पण पैसे नाही आले. किरण ढवळे म्हणतात अप्रूव्ड झालाय, सीडिंग आहे. सीडिंग आपण कशावरती चेक केलं? सीडिंग आहे हे कशावरती चेक केलं आपण? आधारच्या लॉग इनवरती जाऊन आपण जे खातं फॉर्ममध्ये भरून दिले त्याच खातं सीडिंग आहे आपलं. कधी अप्रूव्ड झालाय आपला फॉर्म? किती तारखेला अप्रूव्ड झालाय?
रुपये जास्त झाले पण पाच पाच
मेसेज करा मला, किती तारखेला अप्रूव्ड झालाय आपला फॉर्म. सीडिंग आधारच्या साईटवरती जाऊन सीडिंग चेक करायचं आहे. आधारच्या साईटवरती जाऊन आपण सीडिंग चेक केलं पाहिजे. आधार लॉग इन करून ओ टी पी टाकून सीडिंग चेक केलं पाहिजे, तरच आपणास आपलं खातं कोणत्या बँकेत लिंक आहे ते समजू शकतं. आधार सीडिंग ज्या बँकेत असेल तेच खातं आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिला असलं पाहिजे. नाहीतर आपण जर दुसरं खातं दिलं असेल आणि आपलं आधार सीडिंग दुसरं खातं असेल तर जे सीडिंग खातं आहे त्याच खात्यावरती पैसे येणार आहेत, पण ते खातं चालू पाहिजे. काही लोकांचं सीडिंग आहे परंतु ते खातं बंद आहे, बंद खात्यावरती पैसे जातात आहे. मग मग बंद खात्यावरती ते खातं चालू केल्याशिवाय पैसे येणार नाहीत, ते समजणार पण नाहीत आपल्याला ते पैसे आलेत का नाही. ढवळे आपला मेसेज परत आलाच नाही. आपण मी आपणास विचारलं होतं की आपले खाते आपण आधार लॉग इन करून चेक केलेलं आहे का, सीडिंग आहे ते आपण कुठं चेक केलं सीडिंग आहे?
मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसंदर्भातच्या शंका समाधान करण्यासाठी आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. आपला फॉर्म अप्रूव्ह झाला असल्यास अप्रूव्ह झाला आहे, डिसअप्रूव्ह आहे. Kiran Dhawale message retracted. Message काय टाकला आपण? किरण ढवळे रिट्रॅक्टेड झालेला आहे मेसेज. मेसेज दिसलेला नाही मला.
हॅलो. अहो, ती पाऊस आला, निघाली, पाऊस आला. मग ते वॉशरूम काकू फोटो आल्यावर
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत, त्यांना लोकांना समजलं पाहिजे. त्यांच्या शंका दूर होण्यासाठी तर आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. आपला आपला फॉर्म अप्रूव्ह झाला असेल पण पैसे आले नसतील, त्या संदर्भातच आपल्या शंकांचं समाधान करण्यासाठी आपल्या काय केल्यावरती पैसे येतील याच्यासाठीच हा लाईव्ह घेतलेला आहे. आपलं खातं सीडिंग नाही आहे, आपलं दुसरं बँक अकाउंट चुकलं आहे, काय करावं लागेल आता, याच्यासाठीच आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. आपले कमेंट करून सांगू शकता आपण आपल्या पैसे आलेत नाही आलेत, फॉर्म आत्ता अप्रूव्ह झाला आहे, फॉर्म पेंडिंग आहे अजून, इन रिव्ह्यू आहे, पंचायततर्फे नगरपालिकेची एक तो मी आपणास माहिती देणार आहे. व्हिडिओ माझा कमी व्याजदरावरती मिळतो, पाच टक्के व्याज, फक्त फक्त पाच टक्के व्याजाने मिळतं, वार्षिक पाच टक्के व्याजदर आहे त्यासाठी.